कुंभोज येथे जळाची परडी यात्रेला उद्यापासून सुरुवात. कुंभोज गावचे आराध्य दैवत श्री हिवरखान बिरदेव जळाची परडी यात्रा शुक्रवार दिनांक दहा ते सोमवार दिनांक बारा मेपर्यंत होणार असल्याची माहिती यात्रा कमिटीचे अध्यक्ष यांनी दिली. ते बोलताना म्हणाले, उद्या शुक्रवार दिनांक दहा मे रोजी सकाळी सात ते आठ वाजेपर्यंत मुहूर्तमेढ व धार्मिक कार्यक्रम होतील व शनिवार दिनांक अकरा मे रोजी दुपारी बारा वाजता हिवरखान बिरदेव जळाची परडी पाजळणे व सायंकाळी सात वाजता वालूक जमा होणे, रात्री दहा वाजता श्री हिवरखान बिरदेवाच्या पालखीचे स्थातून भव्य मिरवणूक व आतिषबाजी, रविवार दिनांक बारा मे रोजी सकाळी नऊ वाजता श्री हिवरखान बिरदेव मंदिराची पालखी मिरवणूक व मंदिरात आगमन भर यात्रा व दुपारी दोन वाजता वालूक, संध्याकाळी पाच वाजता भाकणूक, सोमवार दिनांक तेरा मे रोजी श्री हिवरखान बिरदेव देवाची देवमाळीत जाणे, दहा हजार लोकांना महाप्रसादाचे आयोजन, दुपारी तीन नंतर भंडारा फोडण्याचा कार्यक्रम व संध्याकाळी चार वाजता यात्रा समारोप समारंभ होणार असल्याची माहिती अध्यक्ष कोंडिबा भानुसे, उपाध्यक्ष मंगू पुजारी, खजिनदार उदय बन्ने, बिरू तानगे यांनी दिली. या सोहळ्यासाठी माळी मंडप डेकोरेशन सांगली यांनी भव्य दिव्य मंडप घातला आहे. लाईट इफेक्टसाठी तरदाळे कबनूर यांनी काम पाहिले. संपूर्ण रंगरंगोटीचे काम पेंटर अनिल एडके, अजय घाटगे, अमित कांबळे, आदित्य कांबळे, विशाल घाटगे, अतुल कदम, आदित्य जाधव, गौरव घाटगे, सनी जाधव, नेचकर मंडळींना यांनी केले आहे. आमच्या प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.